नमस्कार मंडळी, एक पाऊल पुढे या आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत. या यूट्यूबद्वारे S C V M Punal या प्लेलिस्टच्या माध्यमातून पी एम श्री केंद्रशाळा शंकरराव चव्हाण विद्यामंदिर पुनाळ, तालुका पन्हाळा या प्रशालेमध्ये घेतले जाणारे जे अनेकविध उपक्रम आहेत ते उपक्रम आपल्याला या यूट्यूब चॅनलद्वारे दाखवण्याचा प्रयत्न नियमित सुरू आहे. आपल्या सर्वांचा उदंड प्रतिसाद पाहता हे सर्व उपक्रम आपल्याला नक्कीच आवडत असतील. याविषयी काही सूचना प्रतिक्रिया द्यायच्या असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण निर्भया पथकाने प्रशालेला दिलेली आकस्मिक भेट याचा वृत्तांत आणि यावेळी केलेलं उद्बोधन या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. चला तर बघूया निर्भया पथकाची पुनाळ प्रशालेला आकस्मिक भेट आणि केलेले विद्यार्थ्यांचे प्रबोधन. चला या व्हिडिओमधून नक्की पाहूया. बाल_सुरक्षा_हक्क_कायदा तसेच पोक्सो कायद्याअंतर्गत निर्भया भरारी पथकाची योजना महाराष्ट्र शासनाने केली आहे. या पथकातील कॉन्स्टेबल बी के खोपकर, वैशाली राजपाल, श्रीयुत भोसले या पोलीस कर्मचाऱ्यांनी सुरक्षित शाळा परिसर, तक्रार पेटी, तक्रारीसाठी एकशे बारा toll free number, good touch bad touch, लैंगिक छळ विरोधी भूमिका आदी बाबत सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना तपशीलवार माहिती दिली. दरम्यान याबाबत प्रश्नोत्तरे सुद्धा झाली आणि त्यामधून विद्यार्थ्यांनी आपल्या शंकांचे समाधान करून घेतले. यावेळी स्वागत प्रशालेचे मुख्याध्यापक श्रीयुत तानाजी घरपणकर सर यांनी केले, तर सूत्रसंचालन विषय शिक्षक संजय ठाणेकर यांनी केले. आभार अध्यापिका पल्लवी रानभरे यांनी मानले. यावेळी सर्व शिक्षक वृंद, शालेय मंत्रिमंडळ आणि विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होत्या. चला तर बघूया या निर्भया पथकाच्या आकस्मिक भेटीचा तपशीलवार वृत्तांत. धन्यवाद. जय हिंद.
नमस्कार. नाश्ता केला की नाही सकाळी? शाळेत केला की घरी? का शाळेत नाश्ता मिळत नाही? दुपारी जेवण रे. चला ठीक आहे. त्याच्यामध्ये चॉकलेट खायला कोणाकोणाला आवडतात? हात वरती करा, हात वरती करा. ज्याला चॉकलेट आवडतात खायला, अरे हात वरती करा की तुम्हाला चॉकलेट दिले जाणार आहेत. कोणाकोणाला आवडतात चॉकलेट खायला? येस. आणि कुरकुरे खायला कोणाला आवडतात? करा हात खाली करा. त्या अगोदर काय मुलांना सांगितलेलं आहे?
हो, झाले.
हा, कारण का ह्या मुलांना तेच तेच
सांगता बघा, मॅडम आमच्या आहेत दोघी, त्या मुलींना त्यांचं जिम हे ते बाकीचं असतं. आता परवा ते बदलापूरच्या घटनेपासून सगळ्याच मुलांना सगळ्याच आणि शनिवारी अशा पद्धतीचा हा एक दहा मिनिटं असतातच.
हे लक्ष द्यायचं सर्वांनी समोर. हा, सरांनी सांगितलं तसं मी police constable Ramesh Khopkar, Gaganbawada police station. आम्ही शाहूवाडी विभाग निर्भया पथक मार्फत महिलांच्या विरोधी लैंगिक अत्याचार किंवा त्यांच्यावरती होणारे विनयभंगाचे प्रकार ह्याच्या अनुषंगाने गोपनीय पद्धतीने काम करतो. आज जे आम्ही वर्दीमध्ये जे आहे ड्रेसमध्ये, त्याच कळे पोलीस एक मोर्चा आहे, त्याच्या अनुषंगाने बंदोबस्तासाठी आलेलो आहे. पण तो मोर्चा ॲक्च्युली दुपारनंतर आहे म्हणून मी आता इथं आलो भेट झाला, तर आज येणार होतो आम्ही. तर बदलापूरचं प्रकरण बऱ्यापैकी सर्व विद्यार्थ्यांना शाळेमध्ये समजावून सांगितलेलं आहे, बातमीमध्ये तुम्ही बघितलेलं आहे आणि इतर माध्यमातून तुम्ही ते ऐकलेलं आहे मुलांनी. ठीक आहे. खास करून चौथी ते सातवीचे विद्यार्थी लक्ष देऊन ऐकायचं त्याच्यामध्ये. मी तर आता लहान मुलांना का विचारलं चॉकलेट आवडतात का, कुरकुरे आवडतात का, हाही त्यातीलच एक प्रकार आहे. हे जे लहान विद्यार्थी आहेत पहिली ते चौथीपर्यंतचे, यांनी लक्ष द्यायचं आहे. बाळांनो, तुम्हाला ज्या गोष्टी खायला आवडतात त्या गोष्टीच्या लालच दिलं जातं, त्या गोष्टी तुम्हाला खायला दिलं देतो म्हणून किंवा मोबाईल वापरायला देतो, फिरायला देतो, अशा प्रकारचे कोणत्या प्रकारचं लालच देतो, त्या लालचला तुम्ही काय करता, नकळत बळी पडता.
हो साहेब, या की.
आणि त्याच्यानुसारही असे लहान मुलांच्या वरती, अल्पवयीन मुलांच्या वरती हे अत्याचार होत आहेत. तर आपल्या सोबत असो किंवा अनोळखी जे व्यक्ती जे आहेत त्यांच्या सो त्यांच्याकडून दिलेली कोणतीही गोष्ट खायला घ्यायची नाही किंवा अनोळखी व्यक्तींच्याकडे लिफ्ट मागून घरी जायला किंवा घरून शाळेला यायला अजिबात गाडीचा वापर करायचा नाही. थोडा वेळ होऊ दे, पण जाताना तीन चार तीन चार मुलं तुम्ही मित्र मैत्रिणी एकत्र यायचं आहे. एकटं कोणीही शाळेला येताना सिंगल यायचं नाही रस्त्याने. तशी तुमची शाळा गावापासून जवळच आहे, कोणी लांबून येत असेल तर एकमेकाला बरोबर यायचं, बरोबर घेऊन जायचं, असं ग्रुपिंगने जायचं, ग्रुपिंग यायचं, आपण एकटं यायचं नाही लहान मुलांना.
आता तुम्ही ऐकता ना लहान मुलं गायब होत आहेत, याचं कारणच हे आहे की तुम्ही कॅडबरी आवडते, कुरकुरे आवडतात, ते काय म्हणतात चिप्स आवडतात, अशा काही गोष्टी तुम्हाला गुंगीचं औषध देऊन खायला दिल्या जातात आणि ते फास्ट ऍक्शन करतात. तुम्ही लगेच बेशुद्ध पडला जाता, निर्जन स्थळी एकटे असलं की पटकन ते गाडीमध्ये टाकतात, घेऊन जातात. ते अशी मुलं पळण्याची टोळी फिरत आहे. त्यामुळे आपण सर्वांनी लहान मुलांनी किंवा पूर्ण शाळेतल्या विद्यार्थ्यांनी या गोष्टीत लक्ष द्यायचं, सतर्क राहायचं आहे. किंवा दुसरी गोष्ट, तुमच्या गावामध्ये आजकाल नॉर्थ इंडियन किंवा कर्नाटकची मुलं फिरतात बघा मोटरसायकलवरती, चादर, चटई, घोंगडे, ते स्फूर्तीचे साहित्य घरगुती घरी विकायला येतात ना, गावोगावी फिरतात. तर त्यांचा मकसद जास्त प्रमाणात आजपर्यंत असं आमच्या निदर्शन आलंय की वस्तू विकणे हा त्यांचा मकसद नाही आहे, त्यांचा उद्देश नाही आहे. त्यांचा उद्देश असा असतो की वर्षभर, सहा महिने, दीड वर्ष, दोन वर्ष तुमच्या गावामध्ये फिरून त्या गावाची रेकी करायची, त्या गावाचा अंदाज घ्यायचा की कोणत्या वेळेमध्ये गावामध्ये कमी प्रमाणात लोक असतात, शेतामध्ये जातात, कामावरती जातात, इतर ठिकाणी जातात, किंवा काही घरामध्ये महिला असतात, काही घरामध्ये लहान मुलंच काही वेळेला असतात. ह्या गोष्टींची ती लोक रॅकी करत असतात. त्यांचा मेन उद्देश असतो चोरी, डकेती, लहान मुलांना वगैरे पळवणं किंवा हे मुलांच्या ज्या लहान अल्पवयीन मुले आहेत त्यांच्या विरुद्ध जे अत्याचाराचे जे प्रकार घडत आहेत हे प्रकार त्यांच्याकडून घडत आहेत. तर जसं कोणी तुमच्या गावात जर येत असेल विक्रीसाठी वगैरे, तर ते घरात मोठी माणसं असतील त्यावेळेस त्यांना आपल्या अंगणाच्या बाहेरच थांबवायचं, आतमध्ये घरामध्ये बोलवायचं नाही. आपल्या खेडेगावामध्ये काय प्रकार व्हायला लागलेले आहेत की लोक चार दिवस आठ दिवस एकच व्यक्ती फिरला, त्याची तोंड ओळख झाली की पटकन त्याला घरी बोलवायचं, पाणी द्यायचं, उन्हातून आला आपण इमोशनल होतो, चहा द्यायचा, खायला काहीतरी द्यायचं. तो तुम्ही जी त्याची आपली संस्कृतीविषयी तुम्ही जे त्याच्याविषयी जे आपुलकी दाखवतात त्याच्यावरती त्याचं लक्ष नसतं. तो आतमध्ये घरात आला की तो घरामध्ये काय बघतो, या घरामध्ये आतमध्ये प्रवेश करायला जागा कुठून आहे, बाहेर पळून जायला जागा कुठून आहे, आणि ह्या घरामध्ये कोणत्या वेळेस पुरुष असतात, कोणत्या वेळेस महिला असतात, कोणत्या वेळेस मुलं असतात, ह्या सगळ्या गोष्टींचे ते ऑब्झर्व करत असतात. त्यामुळे अशा लोकांच्यावर विश्वास ठेवायचा नाही. तीच लोक तुम्हाला कुठे रस्त्याला जाताना भेटतात, काका मामा तुमचं चालू असतंय, कारण का ते वर्षभर तुमच्या गावात आल्यामुळे तुमचा विश्वास बसतो त्यांच्यावरती आणि त्या विश्वासाचा ते गैरफायदा घेतात. तर हे आपल्या घरी पालकांना सर्वांनी सांगायचं आहे, आपल्या भावंडांना सर्वांनी सांगायचं आहे, अशा लोकांपासून चार हात दूर राहायचं आहे. त्यांना जास्त जवळ ते विकायला येतात, विक्री करा घ्या, त्यांच्या बाहेरच्या बाहेर रस्ते रोडवरतीच त्यांना घरामध्ये बोलवायचं नाही आहे किंवा त्यांच्याशी जास्त जवळीक संबंध ठेवायचे नाही आहे, जास्त नातं त्यांच्याशी आपलं क्लोज करायचं नाही आहे. ते पहिला तुमचा विश्वास संपादन करतात, असा विश्वास संपादन करतात की एक एक ठिकाणी अशा गोष्टी घडलेल्या आहेत की आपल्या घरच्यांच्यावरती जे घरचे लोक सांगतात की या लोकांना जवळ करू नका, हे असे असे लोक आहेत, त्यांच्यावरती विश्वास ठेवत नाही आपण, पण त्या व्यक्तीवर ठेवतो. तर ह्या चुका करत जाऊ नका, त्यांच्यामुळे जास्त गुन्हेगारी घडत आहे.
दुसरा, जी मुलं खास करून पाचवी, सहावी, सातवी जी मोबाईलचा वापर करतात अभ्यासाच्या नावाखाली, इंस्टाग्राम, फेसबुक, ट्विटर, ही मोठ्या वर्गातली मुलं जास्त आहेत. जरा मॅडम लिस्ट करा त्यांची. तर ते चुकीचं आहे. अठरा वर्षातील मुलांना कोणत्याही ते वापरायला परवानगी नाही आहे, कायद्यानं गुन्हा आहे तो. एस पी साहेबांनी क्लिअर आदेश दिलेले आहेत. तसे जर मुलं सापडली तर पालकांच्यावरती गुन्हे दाखल करा आणि कोर्टात खटले पाठवा म्हणून. तरी पाचवी, सहावी, सातवीचे विद्यार्थी त्यांनी कोणीही मोबाईलचा चुकीचा वापर करायचा नाही आहे. आपल्याला मोबाईल वापरायचा अभ्यासासाठी, सरांच्याकडून मॅडमच्याकडून तुम्हाला काय माहिती घ्यायची आहे व्हॉट्सअपद्वारे किंवा फोन करून तेवढीच घ्यायची आहे. बाळांनो, जर चुकीचा वापर केला तुमच्या ज्या ज्यांच्या नावावरती तो मोबाईल आहे किंवा ते मोबाईलचा नंबर, सिम कार्ड ज्यांच्या नावावरती आहे, ते पालक तुमच्या अडचणीत येतील. चुकून कळत न कळत जर काय तुमच्याकडून चुकीचा मेसेज त्याच्यावरती संदेश गेला ज्याच्यामुळं समाजामध्ये उद्रेक निर्माण होऊ शकतो, तर तो पुढं मोबाईलमध्ये तो कायमस्वरूपी पुरावा राहिला जातो आमच्या सिस्टममध्ये, सायबरच्या सिस्टममध्ये. तो तुमच्या मोबाईलमधून जरी डिलीट केला तर तो डाटा सिस्टममधून डिलीट होत नाही. मग एखादा बदनामकारक तुमचा संदेश असो, कोणाचा फोटो एडिटिंग करायचा, आजकाल भरपूर चुकीचे मेसेज त्या सोशल मीडियावरती, खास करून इंस्टाग्रामवरती ते रील्सचे प्रकार घडत आहेत आणि ह्याला बळी पडत आहेत ते अल्पवयीन मुलं. चुकीच्या गोष्टी आहेत, ते अट्रॅक्टिव्ह होत, त्याला जास्त अट्रॅक्शन त्यांच्याकडे करा चाललंय तुमचं आणि त्याच्यातून चुका घडत आहेत आणि हे प्रकार असे घडत आहेत. मागच्या आठवड्यात राधानगरी पोलीस स्टेशनमध्ये खाजगी शिक्षण संस्था आहे, नऊ वर्षाची मुलगी, चौथीच्या वर्गातील मुलगी आणि तिथला सेवक वय वर्ष त्र्याहत्तर, त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला आहे. परवाच्या पेपरला बातमी होती बघा. तो सेवक आहेत ते त्र्याहत्तर वर्ष त्यांचं वय आणि ज्या मुलीसोबत त्यांनी ते काय जे छेडखाने जे केलेले आहे, जे असली का चाळे केलेले आहे, त्याचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. ते आहे ती मुलगी नऊ वर्षाची आणि तो व्यक्ती त्र्याहत्तर वर्षाचा. ही शिक्षण संस्थेच्या गोष्टी घडतात, त्यामुळे आम्हाला इकडे समुदेश पाठवलेला आहे. आमचं पथक हे महिलांच्या विरोधी लैंगिक अत्याचार जे होत आहेत, छेडखाने ज्या होत आहेत ह्याच्या संदर्भात काम करतंय, गोपनीयपणे काम करतंय. आम्ही तुमच्यामध्येच असतो, सिव्हिल ड्रेसमध्ये फिरत असतो, तुम्हाला कळतही नाही आहे. तर आपल्या भावंडांना पण हे तुमच्यापेक्षा मोठे तुमचे भाऊ बहीण वगैरे आहेत त्यांना हे सगळं सांगायचं ह्या गोष्टी समजावून. आणि आपल्या आजूबाजूला जर काही अशा काही गोष्टी घडत असतील तर ते मुख्याध्यापक आहेत, तुमच्या क्लास टीचर मॅडम आहेत किंवा इथं सर आहेत, त्यांच्या निदर्शनास त्या गोष्टी आणून द्यायच्या आहेत. तुमच्या शाळेमध्ये एक तक्रार पेटी ठेवली असते, त्या तक्रार पेटीवर नंबर लिहिला जाईल एकशे बारा. एकशे बाराला जर तुम्ही कॉल केला तर तात्काळ तुम्हाला त्याची मदत मिळते विदिन पाच ते दहा मिनिटाच्या आतमध्ये. पहिला शंभर नंबर होता, सर्वांना माहिती आहे, तो आता शंभर नंबर बंद झालेला आहे, एकशे बारा नंबर आहे.
काल एका शाळेमध्ये तक्रार आलेली आहे शाळेच्या मुलांच्या, शाळेचे शिपाई चुकीची भाषा वापरतात, मारतात विद्यार्थ्यांना. असा काय प्रकार घडत असेल तर तक्रार बॉक्समध्ये जे तुमच्यावर अत्याचार करतात त्यांचं नाव लिहायचं आहे आणि आपला वर्ग लिहायचं खाली, आपलं नाव लिहायचं नाही तक्रार करणाऱ्यांना, ते नाव गुपित राहिलं पाहिजे आणि ते आम्ही गुपित ठेवतो. जे तुमच्यावरती अत्याचार करतात, तुम्हाला नाहक त्रास देतात, त्यांचं नाव लिहून काय कशा काय मारहाण करतात किंवा आणखीन काय दुसऱ्या प्रकारे त्रास देतात ते तुम्ही त्या तक्रार पेटीमध्ये ती चिठ्ठी टाकायची आहे, तुमचं स्वतःचं नाव घालायचं नाही त्याच्यामध्ये. आणि मी पहिले सांगितलं तसं, हे जो आजूबाजूला फिरता, शाळेतून बाहेर जाताना मोठमोठ्या गाड्या येतात, तुम्हाला फिरवून आणतो, बसायला देतो, हे लालच देतात. हे लहान मुलांनी लक्षात ठेवायचं आहे. आणि मोठी जी सहावी मुलांनी आपल्याला बरोबरच्या लहान मुलांना सांभाळून घरी घेऊन जायचं आहे, येताना त्यांच्या घरून त्यांना सांभाळून आणायचं आहे. आजकाल खूप वाईट दिवस आलेले आहेत, कोणावरतीही विश्वास ठेवण्यासारखे दिवस राहिलेले नाही आहेत. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे त्या तक्रारीमध्ये एकशे बारा नंबर लिहिला जाईल, त्याच्यामध्ये तुम्हाला तुम्ही फोन केला, तुमची काही त्रास आहे हे तुम्ही जेव्हा सांगणार त्यावेळेला ते समोरचा जो पण जे काय प्रकरण घडणार तेव्हा ते गुन्हा दाखल होतो. पोक्सो कायदा जो आहे तो बाल हक्क संरक्षणाचा कायदा आहे. अल्पवयीन मुलांच्या वरती जे अत्याचार करतात त्यांच्या विरोधात तो गुन्हा दाखल आहे. त्या अल्पवयीन मुलांवरती तक्रार घेतली जाते आणि समोरच्यावरती कारवाई केली जाते. आणि इकडे बसलेली जी मंडळी दंगा करणारे आणि मुलींना शिवीगाळ करणारे जास्त प्रमाणात तक्रार आहे. असे काही प्रकार घडले तर तिथं आमच्या तिथे एक रूम असते, तिथं सर्व काही सुविधा तुम्हाला खायला प्यायला त्याचे चॉकलेट बिस्किट तिथं तुम्ही बंद करणार आठ दिवस. दुसरी गोष्ट अनेकदा पुन्हा सांगतो मी, शाळेला येता जाताना आपल्या शेजारची लहान मुलं आहेत त्यांना बरोबर घेऊन यायचं, त्यांना बरोबर घेऊन जायचं आहे, एकट्यानं कुठेही जायचं नाही, पहिली ते सातवी सर्व विद्यार्थ्यांनी.
वेगळं करायचं नाही.
दुसरी गोष्ट आता तुम्हाला तुमच्या मॅडमने विचार सांगितलेला आहे, गुड टच बॅड टच हा आपला इंग्लिशमधला शब्द आहे. म्हणजे आपला जो स्पर्श होतो तो चांगल्या पद्धतीचा स्पर्श आणि वाईट दृष्टिकोनाचा स्पर्श हे तुम्हाला समजलं पाहिजे. आणि तसं होत असेल तर आपण त्या गोष्टीला विरोध केला पाहिजे. विरोध केल्यानंतर ती गोष्ट समोरच्यांच्या लक्षात येणार आजूबाजूच्या, किंवा इथे काहीतरी चुकीचा प्रकार घडत आहे. जर तुम्ही घाबरला, तुम्ही त्या व्यक्ती समोरच्याला अत्याचार करणार भ्याला तर तो त्याचं धाडस वाढणार, कुणाचं अत्याचार करणाऱ्याचं. आपल्या कायद्यामध्ये अत्याचार करणाऱ्यापेक्षा मोठा गुन्हेगार कोण आहे? अत्याचार सहन करणारा. तर आपण अत्याचार सहन करायचा नाही आहे.
हॅलो, हां मॅडम. हां.
याच्यानंतर मी सांगितलं सांगितलं लक्षात आलं? कोणी एक एक सातवीचा विद्यार्थी उभा राहायचं आणि काय सांगितलं ते सांगायचं. विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी सातवीचा इकडे पुढे यायचं उठून, ज्याला समजलंय. कोणाकोणाला समजलंय पाठीमागं सातवीचे विद्यार्थी?
सांगा काय सांगितलं, एक दोन वाक्यात सांगा.
समजलेलंच नाही कोणाला काय?
श्रेया सांग की.
नमस्ते बाळांनो. नमस्ते म्हणा. बर, सगळे खुश आहेत? हा. शाळेत गुड टच बॅड टच शिकवलंय? हा, गुड टच म्हणजे काय सांगा? चांगला स्पर्श म्हणजे काय? कुठं हात लावला तर? हम्म उदाहरणार्थ सांगा. वाईट स्पर्श म्हणजे काय? वाईट स्पर्श म्हणजे काय? नुसतं ओरडायला येतंय का नाही, सांगायला काय येत नाही. गुड टच म्हणजे आपल्या आईनं जो स्पर्श केलेला असतो, आहे का नाही, गालाला मुका घेते आई जवळ करते, किंवा वडील आपल्या आपल्या जवळ करतात, तो कसला स्पर्श म्हणायचा? हा. आणि एखाद्या व्यक्तीनं जर तुम्हाला छातीला, पोटाला किंवा सूच्या जागेला, सीच्या जागेला हात लावला तर? हा, मग माहिती आहे का नाही तुम्हाला गुड टच कशाला म्हणायचं, बॅड टच कशाला म्हणायचं, माहिती आहे का नाही? बरं, आता तुम्हाला बॅड टच होतोय असं समजू, मग तुम्ही काय करणार? आता तुम्ही एका ठिकाणी
पहिल्यांदा कुणाला सांगणार? काय सांगितले तुम्हाला? पहिले कुणाला सांगणार?
ऐका, सांग, तुम्ही सांगायलाच पाहिजे, ही गोष्ट खरी आहे. जे काही तुम्हाला बॅड टच वाटला तो तुम्ही तुमच्या आईला सांगितला पाहिजे, वडिलांना सांगितला पाहिजे, शिक्षक असतील तर शिक्षकांना पण सांगितला पाहिजे. पण त्या अगोदर तुम्ही ज्या ठिकाणी असणार आहात त्या ठिकाणी तुम्ही एकटेच असणार आहे. चार माणसात तुम्हाला बॅड टच केला जाणार का? सगळेजण तुम्ही वर्गात आहे आणि त्यावेळेला तुम्हाला कोण बॅड टच करत? तुम्ही ज्यावेळेला एकटे असणार त्यावेळेला बॅड टच केला जाणार नाही तुम्हाला. हा. मग त्यावेळेला तुम्ही काय करणार? हा, अरे बाळांनो, तुम्ही तिथून आल्यानंतर मग सांगणार नाही. तुम्हाला तिथं अत्याचार व्हायला लागलाय, तुम्हाला बॅड टच व्हायला लागलाय, तर तुम्ही तिथे काय करायला पाहिजे? तिथून सुटका करायला पाहिजे की नाही स्वतःची? मग तुम्ही काय करणार?
एखादा व्यक्ती तुम्हाला बॅड टच करायला लागलाय, मग तुम्ही तिथे काय करणार? तुम्ही एकटेच आहात. हा हा मग हे कधी सांगायचं? पहिला तुम्ही काय करायचं, ओरडायला पाहिजे. आणि तोंड दिलंय देवानं, आहे का नाही, हात दिल्यात, ते काय करायचं, सुरू करायचं बोंबलायला, आहे का नाही? किंवा पाय दिलेला आहे, पायानं हातानं कशाचा वापर करायला येईल काय त्याचा वापर करायचा, हाताचा, पायाचा, तोंडाचा त्यावेळेला वापर करायचा आणि तिथून आपली स्वतःची सुटका करून घे घेणं अगोदर गरजेचं आहे. त्यानंतर मग तुम्ही ज्या वेळेला पहिला कुठं पोहोचला, म्हणजे शाळाजवळ असेल तर शाळेत, घर जवळ असेल तर घराजवळ, त्यावेळेला घरात गेल्यानंतर मग तुमच्या आईला किंवा तुमच्या मोठ्या बहिणीला किंवा घरात भाऊ असेल किंवा वडील असतील त्यांना तुम्ही सांगितलं पाहिजे की अमुक अमुक व्यक्तीनं मी अमुक अमुक काम करायला गेलो असताना असं असं अमुक ठिकाणी मला वाईट स्पर्श केलेला आहे आणि त्यानं मला जबरदस्तीनं अमुक अमुक ठिकाणी घेऊन गेलेला. मग त्यावेळेला घरातली त्यांचं त्यांनी काय करायचं ते बघतील. पण प्रथम तुम्ही काय करायला पाहिजे, स्वतःची सुटका करून घ्यायला पाहिजे का नाही? हा, तर गुड टच आणि बॅड टच तुम्हाला बऱ्यापैकी समजतो की कोणी कुठं काय स्पर्श केला तर. आता शाहूवाडीमध्ये एक सहावीची मुलगी होती आणि ती दुकानला गेलेली. तर असं तुमच्यासारखं खेड्यातलंच गाव आहे शाहूवाडी तालुका, तुम्हाला माहिती आहे पूर्ण खेड्यातलंच आहे. तर दुकानला जात असताना ती दुकानातला बाजार घेऊन ती घरी जात होती आणि तिथं वीस एकवीस वर्षाचा मुलगा होता आणि त्याने काय केलं, त्या मुलगीला बोलवून घेतलं, खायला देतो किंवा काय काय काम आहे निरोप दे किंवा असं काहीतरी म्हणून तिला बोलवून घेतलं. आणि बोलवून घेऊन शेजारीच तिथं शेतामध्ये ऊस होता, त्या ऊसामध्ये त्या पोरगीला घेऊन गेला आणि तिथं मग तिच्याबरोबर हे बॅड टच केले. मग त्यामुळं ती पोरगी काय करायला लागली, ओरडली आणि तिथं ओरडून मग आजूबाजूची रस्त्यावर जी काही लोकं होती त्यांनी तिला वाचवली आणि ते पोरगं पळून गेलं. मग त्यानंतर त्या पोरग्याला आम्ही पकडलं. पण त्याच्या अगोदर त्या पोरगीनं ओरडलं म्हणून पुढचं जे काय वाईट होणार होतं ते वाचली का नाही पोरगी? हा, मग असं कोणी तुमच्या कुणीही पण असू दे, घरातला तुमचा सक्का भाऊ सोडला आणि वडील सोडले तर कुणीही तुम्ही दुकानला जावा, शाळेला जावा, कुठेही तुम्ही जात असला तर कुणाच्याही गाडीवर बसणे नाही, कुणासोबत जाणे नाही. कुणी जर बोलवलं तर तुम्ही घरात या आणि घरात काय असेल ते सांगा म्हणायचं. पण आपण स्वतःहून कुठं जायचं नाही किंवा शाळेला येता जाताना फक्त शाळा आणि आपली घर, बाकी कुणाच्या गाडीवरनं जायचं नाही, कुणाशी बोलायचं नाही. कळालं काय? तसंच पाचवी सहावी सातवीच्या पोरी, तुम्ही आता अल्पवयीन आहात, त्यामुळे तुम्ही सुद्धा जर कोणी तुमचा सख्खा भाऊ असेल, वडील असतील, शिक्षक असतील किंवा आत्ते भाऊ असेल, मामे भाऊ असेल, यांनी जर का तुम्हाला बॅड टच केलेला असेल तर लगेच तुम्ही तुमच्या घरच्यांना सांगणं गरजेचं आहे. जर तुम्ही एकदा स्पर्श केला तर तुम्हाला चुकीचा वाटला आणि तो तर तुम्ही सहन करून घेतला तर परत ती व्यक्ती तुम्हाला वारंवार स्पर्श करणार किंवा तुमचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करणार. त्यामुळं अशा व्यक्तीपासून आपण लवकरच सावध होऊन जागृत राहायला पाहिजे आणि घरच्यांना सांगितलं पाहिजे. तुमची प्रत्येक गोष्ट ही तुमच्या आईला सांगितली पाहिजे. आई आवडते का नाही तुम्हाला? मग सगळ्या गोष्टी तुम्ही शेअर करणार का नाही आईला? हा, आईला सगळं काय असेल ते घरी सांगायचं. पप्पा कामाला जातात बाहेर, आहे की नाही? पप्पांना पण सांगितलं तरी चालेल, पण आईला ही प्रत्येक गोष्ट सगळी सांगितली पाहिजे. सगळ्यात जास्त पोलीस असू देत किंवा शिक्षक असू देत, कोणी असू दे, पण जे पहिली मार्गदर्शक आपले आहे, तुम्ही कसलीही अडचणीत असला तरी तुम्हाला सगळ्यात भारी उपाय फक्त तुमच्या आईच सांगू शकते. त्यामुळे तुम्हाला काही अडचण असली, काही तुम्हाला भांडण कुणाबरोबर झालं असेल किंवा काही तुम्हाला अडचण असली तरी तुम्ही तुमच्या आईला सांगितलं पाहिजे. कळालं काय? कुणाला काय अडचण आहे शाळेला येता जाताना? शाळेत कुणाकडून तुम्हाला अडचण आहे? कुठला शिक्षक मारतात काय? तुम्ही त्रास देताय का शिक्षकांना? हा, ठीक आहे.
तर ठीक आहे, आज आपल्या शाळेमध्ये निर्भया पथकाचे श्रीयुत कॉन्स्टेबल खोपकर साहेब, भोसले साहेब आणि आता राजपाल मॅडम यांनी आपल्याला बहुमोल असं मार्गदर्शन केलं की कोणत्या पद्धतीनं आपण अगदी निर्भयपणे शाळा यायचं आहे, समूहाने शाळा येणे, समूहाने जाणे, त्यानंतर गुड टच बॅड टच, त्यानंतर बाकीच्या या बाबी आहेत ते सर्व बाबी सांगितलं ते गांभीर्यपूर्ण विचार करून आता बऱ्याच वेळा आपण सांगतोय तुम्हाला सर्व बाबी मॅडमनी सरांनी आम्ही तुम्हाला सांगितलेल्या आहेत, गुड टच बॅड टच या सर्व बाबी तुम्ही लक्षात घेऊन या बाबतीत ध्यानात घेऊन आजपासून तुम्ही तुमचं वर्तन ठेवायचं आहे. आणि त्यांनी बहुमोल असा आपला वेळ देऊन आज इथं मार्गदर्शन केल्याबद्दल मी आपल्या शाळेच्या वतीनं, शंकरराव चव्हाण विद्यामंदिर पुनाळ या शाळेच्या वतीनं त्यांचं मनस्वी आभार व्यक्त करून त्यांना आपण जाण्यास परवानगी देऊया. धन्यवाद.